सूत्र 163. वाञ्छान विश्वविलये न द्वेषस्तस्य च स्थितौ यथा जीविकया तस्माद्भन्य आस्ते यथा सुखम. जो पुरुष विश्वाच्या विलयाची, विनाशाची इच्छा करत नाही किंवा ज्याच्या मनात विश्वाच्या स्थितीबाबत द्वेष नाही, असा कृतकृत्य झालेला पुरुष जे काही मिळतं त्यावर आपली उपजीविका भागवून सुखानं राहतो. नाथ सांगतात, हे जग असार आहे, दुःखानं भरलेलं आणि सर्व चिंतांचं कारण आहे. त्याचा त्यागच करायला हवा तरच माणूस सुखी होईल असं पढत पंडित सांगत असतात. ह्या जगात सर्व प्रकारे अराजकता, अनैतिकता वाढली असून त्याच्या भारानं आता प्रलय येऊन विश्वाचा विनाश, विलय होणार आहे. ती वेळ अगदी जवळ येऊन ठेपली अशी धास्ती त्यांना स्वतःला वाटते आणि ते तशी भीती इतरांमध्ये पसरवतात. त्याग आणि स्वीकार या घातक द्वंद्वात ते स्वतः अडकतात आणि इतरांनाही अडकवतात. त्यांच्यातील विकार, विचार आणि अहंकार यामुळे ते जगाचा आणि जगाबद्दल केवळ एकांगी विचार करतात, म्हणून त्यांना विलयाची चिंता ग्रासते. आत्मज्ञानी माणूस मात्र त्याग, स्वीकार, विरक्ती, आसक्ती यांच्या पलीकडे गेलेला असतो. हे जग दुःखाचं कारण नसून त्यातील सुखाची आसक्ती हेच सर्व दुःखांचं मूळ आहे, हे सत्य त्यानं जाणलेलं असतं. तो ह्या आसक्तीपासूनच मुक्त झाल्यानं दुःख आणि चिंतामुक्त असतो. त्याच्यासाठी हे जग दुःखमय राहत नाही. विकार, अहंकार आणि त्यांच्यामुळे निर्माण होणारं दुःख, चिंता, भीती ह्या सर्वांपासून सर्वार्थानं मुक्त झाल्यानं आत्मज्ञानी सदैव आनंदी असतो, संतुष्ट असतो. प्राप्त व्यक्ती, वस्तू, परिस्थितीबाबत त्याची तक्रार नसते, त्यामुळे त्यांच्याबाबत तो साक्षी असतो. ह्या दुःखमय जगाचा विलय, विनाश व्हावा असा भाव त्याच्या मनात येत नाही, कारण त्याला दुःखाचं मूळ असणारी आसक्तीच विलय पावायला हवी हे सत्य उमगलेलं असतं.
आसक्तीपासून मुक्त झाल्यानं तो नेहमी शांत, साक्षी, स्थिर आणि समाधानी आणि आनंदी असतो. हे वरपांगी कृत्रिम नसतं, तर आतून आलेलं सहज स्वाभाविक असतं, कारण तो आत्मतत्वाशी, चैतन्य रूपाशी एकरूप झालेला असतो, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.